पण पंधरा तोच पाडा आहे का तोच येणार, फक्त दशांश येणार आहे मध्ये. साधं सोपं आहे. हा, दीड एक मांडरे दीड.
दशांश चिन्ह दीड कसं लिहितो?
नाही नाही तसं नाही, मगाप्रमाणे एक पूर्ण आणि दोन उभ्या रेघा, एक पूर्ण दोन उभ्या रेघा पुढं, आणि त्याच्या अलीकड पलीकड दोन टिंब, अलीकड पलीकड.
हा, दोन.
हा, दीड एक दीड, दीड दोन्ही. हा, सांगा तुम्ही तीन मान. दीड त्रिक
साडे साडेचार.
साडेचार, दीड साडेचार म्हणल्यावर दोन उभ्या रेघा मांडूनच द्यायचं, अर्ध्याच फक्त टिंब दे ना अलीकड पलीकडे.
ते किती रेषा मार?
हा, दीड त्रिक झाला, दीड चौक सहा, दीड पंचे साडे साडेसात का साडेसहा?
ए सहा ए सात.
हा, मांड साडेसात. हम्म, दीड
सत.
सख्ख नऊ, दीड सत्त साडे दहा, दीड आठ बारा, दीड नऊ साडे तेरा आणि दीड दहा पंधरा.
तेरा.
हे अर्ध्याच केलं आपण बरं का. आता पाऊनचा करायचा, पाऊनचा.